अर्जुन सागर व चनकापूर धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू, नागरिकांनी सतर्क राहावे, तहसीलदार वारुळे. कळवण तालुक्यातील पुनद डॅम म्हणजे अर्जुन सागर धरणातून आज अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी साडे अकरा वाजेच्या सुमारास आठ हजार एकशे साठ क्युसेक प्रमाणे पुनद नदीपात्रात पाण्याचा विसर्ग सुरू. तसेच चनकापूर धरणातून वीस हजार सातशे चार क्युसेक पाणी सोडण्यात आले असून नदीकाठावरील नागरिकांनी आपले पशुधन व पाण्याच्या मोटारी सुरक्षित ठिकाणी ठेवाव्यात व ज्या ठिकाणी दलदल असेल त्या ठिकाणी नदीकाठी नागरिकांनी जाण्याचे टाळावे, जेणेकरून आपल्या जीवाला धोका होणार नाही याची काळजी घ्यावी, असे आवाहन कळवणचे तहसीलदार रोहिदास वारुळे यांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून केले आहे. आपल्याकडे हवामान खात्याने जोरदार पावसाची शक्यता वर्तवल्यामुळे सर्व नागरिकांनी सतर्क राहावे व शक्यतोनुसार लांब जाण्याचा कुठे प्रयत्न करत असाल तर तो टाळण्याचा प्रयत्न करावा, असेही आवाहन तहसीलदार वारुळे यांनी केले आहे. उलगुलान न्यूजसाठी पुंजाराम खांडवी, पुनतखोरे, कळवण.
ताज्या व खात्रीलायक बातम्या बघण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.